जतमध्ये संजय कक्काना का मताधिक्य भाजपचा डंका भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख गौडा रवी पाटील सांगली लोकसभा निवडणुकीत संजय कका पाटील यांचा धक्कादायक पराभव झाला मात्र जत तालुक्यातील जनता भाजपा आणि संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठाम उभे राहिलेत तालुक्यातून काकांना सहा हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळाले त्यामुळे तालुक्यातील सर्व जनतेचे मी जत विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून जाहीरपणे आभार मानतो अशी प्रतिक्रिया भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली सांगली लोकसभा मतदारसंघात मावळते खासदार संजय काका पाटील यांचा पराभव जिव्हारी लागणार आहे परंतु सहा विधानसभा मतदारसंघांपैकी केवळ एकट्या जत विधानसभा मतदारसंघातून संजय काका पाटील यांना सहा हजार दोनशे पेक्षा अधिक मताधिक्य मिळालेलं आहे जत तालुक्यात आपण विधानसभा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी सोपवल्यानंतर तळागाळातील चांगल्या पद्धतीने गटबांधणी केली आहे या निवडणुकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडी ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी मित्रपक्ष शिवसेना राष्ट्रवादी आर पी आय रासप या पक्षांच्या नेत्यांनी अतिशय प्रामाणिकपणे संजय काका पाटील यांचं काम केलं त्याचा परिणाम म्हणून जत तालुक्याला भाजपने आपला गट राखला आहे नमस्कार आज सांग लोकसभेचे सांगली जिल्ह्याचे निकाल अत्यंत धक्कादायक निकाल झालेले यामध्ये आमचे उमेदवार संजय काकांचं एक धक्कादायक पराभव झालेला आहे तरी जतमध्ये जतची जनता ही भारतीय जनता सो भारतीय जनता पक्षाचे सोबत आहे असं पुनशे एकदा सिद्ध केलेलं आहे यामध्ये जतची टोटल मतदारांपैकी सहा हजार सातशे इतकं मतदार भारतीय जनता पक्षाने लीड दिलेले यामध्ये जतमध्ये सर्व प्रमुख शक्ती प्रमुख सर्व वॉरियर्स सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यामध्ये डॉक्टर अरळी असतील प्रकाश जमदाडे असतील गोपीचंद पडळकर असतील सर्व महायुतीचे मित्रपक्ष रासप शिवसेना गट आणि क्रांती आर पी आय या सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे महायुतीचे काम केलेले आहे यामध्ये जरी विश विशाल पाटील जिल्ह्यात मोठं मताधिक्याने निवडून आलं असतील तर सुद्धा सांगली जिल्ह्यातील एकमेव विधानसभा मतदारसंघ ही भारतीय जनता पक्षाला लीड दिलेले आहे यामध्ये प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांचं आज मी स्वतः निवडणूक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख म्हणून मी स्वतः सर्वांचे जाहीर आभार मानतो कारण निवडणुकीमध्ये विजय पराभव होत असतो यामध्ये भारतीय जनता पक्ष कायमस्वरूपी जतमध्ये ताकद दाखवलेले यामध्ये जतचे विद्यमान आमदार काँग्रेसचे आहे ते सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहे फार मोठा दावा केलेले होते तरी त्यांना लोक स्वीकारलेलं नाही त्यांनी फार मोठं या लोकसभेमध्ये जतमध्ये वीस हजार लीड होईल तीस हजार लीड होईल असा एक मोठा दावा केलेला होता हे सगळं खोटं ठरलं लोक त्यांच्यासोबत राहिले नाही लोक त्यांना नापसंद केलेले आहे त्यांच्या कामाला लोक जगची जनता ही भारतीय जनता पक्षाला जगमध्ये एक नंबरचं पक्ष म्हणून त्यांनी सिद्ध केलेले आहे सर्वांचंच मी वैयक्तिक निवडणूक प्रमुख म्हणून जग भाजपा म्हणून त्यांनी निष्ठावंत सर्वांचे मी आभार मानतो आणि पुनशे एकदा आता येणाऱ्या विधानसभा असतील सर्वच निवडणुकांमध्ये ताकदीनं परत एकदा आपण कामाला सुरुवात करूया कारण मध्ये विस्तारित मेशळ योजना असतील अनेक वेगवेगळं केंद्र सरकार राज्य सरकारचे अनेक वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत यामध्ये तळागळापर्यंत पोचवले पोचलेल्या आहेत यामध्ये सर्व भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्षाचे कार्यकर्ते सर्व सक्रिय रीतीने काम करणार आहेत आज पराभवाला कुणीही खचून न जाता परत जोमाने कामाला लागावे असे विनंती करतो बिरो रिपोर्ट एस मराठी जत